आज मलकापूर तालुक्यातील तमाम
मागे मागे चालतो आलो.
शेतकरी बांधव
घ्या, उभे राहा सगळे, सर्व उभे राहा.
पीक विम्यासाठी
या गाडीत तुम्ही.
2023 व 24चा पीक विमा घेण्यासाठी आज आलेले आहेत. तर SAOना त्यांनी घेराव घातला होता. तर जाणून घेऊया त्यांच्या काय मागण्या आहेत. जय बळीराजा, बोला.
जय बळीराजा. मलकापूर तालुक्यातील 27,000 शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला होता, पण आतापर्यंत जवळपास 5,500 लोकांचा फक्त पीक विमा आला. त्यामुळे 21,700 शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित होते. त्याच्या निषेधार्थ आज मलकापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी जिल्हा कृषी बाईक रॅली काढून जिल्हा कृषी अधिकारी अधिकाऱ्यांना घेराव करून पीक विम्यासंदर्भात आपली माहिती जाणून घेतली. त्यांना 15 दिवसाचा अवधी देण्यात आला. 15 दिवसानंतर मलकापूर शेतकऱ्यांचा हजारोच्या संख्येनं कृषी विभागाला त्यांचा आक्रोश पाहायला मिळेल.
बरं, तुमचे जे प्रतिनिधी आहेत ते चैनुभाऊ संचेती आहेत, त्यांच्या नावे विक्रमसुद्धा आहे. बुलढाण्यामध्ये सर्वात जास्त वेळा ते निवडून आलेले, सत्ता बी त्यांचीच आहे. तर मग ते मग एवढं असूनही मग कसं काय मागं पडलं तुमचं हे?
हे त्यांनाच विचारायला पाहिजे तुम्ही.
अच्छा.
हे वास्तविक पाहता लोकप्रतिनिधीचं काम आहे,
शेतकऱ्यांपेक्षा हे तुम्ही.
हां,
कारण लोकप्रतिनिधींना विधानसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे की आमच्या तालुक्यामध्ये एवढं एवढं नुकसान झालेलं आहे, एवढं एवढं करा. आमच्या मलकापूर तालुक्याच्या आसपासचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी काही कामाचे नाही, त्यांचा नाकर्तेपणा आहे म्हणून या शेतकऱ्यांना कामं धंदे सोडून इथे यावं लागलं.
आम्ही शेतकरी तर म्हणतो, हा आमच्या आमदार साहेबाच्या नाकर्तेपणामुळे मलकापूर तालुक्यात 25,000 लोकांपैकी फक्त 225 लोकांना विमा मिळाला. बाकी 13 तालुके जे बुलढाणा जिल्ह्यातले आहेत ते भरभरीत विमा भेटला त्यांना.
बरं, आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत चिखलीला, तर मग तिथे तुम्ही काही देणार आहे त्यांना निवेदन?
नाही, आम्ही आता कृषी विभागाला माहिती दिलेली आहे.
हां,
माझी
त्यांनी जर काही त्या गोष्टीवरती ऍक्शन नाही घेतली तर मग आम्ही आमचं पुढचं पाऊल उचलणार आहोत.
येणाऱ्या काळात
आपल्या माध्यमातून माननीय अभ्यासू व्यक्तिमत्व देवेंद्रजी फडणवीस यांना एकच विनंती आहे की त्यांनी आताच एक काही दिवसामध्ये GR pass केला की बाबा खासदार आमदार जर तुमच्या ऑफिसमध्ये आले तर अधिकाऱ्यांनी त्यांना उठून उभं नमस्कार केला पाहिजे. तर माझं त्यांना एक प्रश्न आहे की ज्या हा जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, हा शेतकरी राती बेराती पाणी द्यायला जातो, तिथे पाणी नसते, कधी दिवस कधी कधी लाईट सकाळी येते, कधी रात्री येते, पाणंद रस्ते नाही, अशा शेतकऱ्यांच्या भरपूर अवस्था आहे. जो विमा एखाद्या हॉस्पिटलमध्ये जर एखादी व्यक्ती ॲडमिट झाला तर त्याचा विमा हा 8 घंट्यात पास होत, त्याच्या अकाउंटला, डॉक्टरच्या अकाउंटला पैसे मिळतात, गाडीच्या अकाउंटला गाडी ॲक्सिडेंट झाला तर लगेच पैसे मिळतात. पण या शेतकऱ्यांना कामं धरून इथे या कावं लागलं. आमच्या मलकापूरचे कृषी अधिकारी आहे किंवा ते बाकीचे पीक विमा आले आहे, त्यांना 8व्या महिन्यामध्ये आमच्या मंडळींनी अर्ज दिले. 8 महिन्याचा विषय आहे, आज 11 महिना चालू आहे, 3 महिने होऊन गेले तरी पण त्यावरती कारवाई नाही.
अरे काही शेतकरी आहे, याला गाड्यात बोलतो.
तर अशा अधिकाऱ्यांना किंवा पीक विमाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, अशी आमची कृषी अधिकारी अधीक्षक यांना बुलढाणा मागणी आहे.
हो हो
बिलकुल. तुमचं नाव काय?
डॉक्टर हनुमान भगत.
डॉक्टर हनुमानजीने आवाहन केलेलं आहे की इथून पुढे जर हे विमा भेटला नाही तर आक्रोश असा तुम्हाला अजून तीव्र होईल.
गाडी नाहीये. बाहेर फोर व्हीलर गाडी आहे.
ठीक.